सुप्रभात मित्रांनो, आज आहे आपल्या लडाख राईडचा चौथा दिवस आणि मी आता आहे जम्मूच्या आणि पंजाबच्या बॉर्डरच्या थोडं 30 किलोमीटर आधीच मी थांबलो आहे. इथून श्रीनगर मला काहीतरी 300 किलोमीटर समथिंग दाखवतं आहे आणि आता आपण इथून निघणार आहोत थेट श्रीनगरच्या दिशेने आणि हिमांशू निघणार आहे जम्मूच्या दिशेने, कारण आपला जम्मूला कंटेनर अडकला आहे, त्यात आपल्या सर्व रायडर्सच्या बाईक्स आहेत. सो तो तिकडे जाऊन क्लिअर करणार आहे. आपली SD adventure थोडी काल मिसिंगचा प्रॉब्लेम येत होता गाडीमध्ये, तो सुद्धा मी श्रीनगरला सर्व्हिस सेंटर आहे तिथे दाखवणार आहे. ह्याच्या आधीचा जर पार्ट तुम्ही पाहिला नसाल ना तर तो पाहून घ्या, तर तुम्हाला समजेल की आपण कसा प्रवास केलेला काल. त्या प्रवासात मी कुठे थांबलेलो आपण? राजस्थान, येस राजस्थान, धिंदवाडा काय भिलवाडा असं काहीतरी गाव होतं, धिंदवाडा, तिथे आम्ही थांबलेलो आणि तिथून आम्ही थेट आलो आहे इकडे या बॉर्डरजवळ. तसं रस्ते खूप एक नंबर आहेत. काय बोलते दिशा, रस्ते मस्त आहेत ना? राजस्थान, हरियाणा आणि स्पेशली आपला पंजाब एक नंबर रस्ते आहेत. हा असा काहीतरी रूम होता, अस्ताव्यस्त झाला आहे बघा. तिघं तिघं एका रूममध्ये होतो, आकांक्षा, दिशा, मी, त्या साईडला हिमांशू, आमिर, दिव्यल. सो सगळा असारा पसारा झालाय. आणि लुक ॲट this view, काय जबरदस्त वाटतंय यार. जेवढं लांब लांब नजर जाईपर्यंत लांब लांब शेतच आहे. चला तर आता चेन ल्यूब वगैरे करून घेऊया, गाडी रेडी करूया, सेटअप सगळा रेडी करूया आणि थेट निघूया श्रीनगरच्या दिशेने. चलो ऑल राईट, सगळं सेट. चांगलं हॉटेल होतं, आजूबाजूचा परिसर पण मस्त होता. चल रेडी दिशा. लिंगेश्वर पावनादेवी माते की जय, गांगेश्वर ब्राह्मणदेव महाराज की जय, जय श्रीराम, हर हर महादेव. काय क्लायमेट झालंय यार. पंजाबवरून श्रीनगरला जाणारा जो रस्ता आहे ना, काय सिनिक रस्ता आहे यार, एक नंबर, मस्त मजा आली. गेल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला थोडासा अँगल असा आपला गोप्रोचा टिल्ट दिसला असेल, because हे जे माउंट होतं ना ते लूज झालेलं, तर त्यासाठी क्षमस्व. आणि आता आपण पुन्हा हे बघा पठाणकोट सरळ दीनानगर लेफ्टला. इकडचे रस्ते आहेत ना भाई, काबिले तारीफ आहेत यार. आणि आता ही तुम्ही माझ्या समोर बघता आहेत, ही आहे पंजाब जम्मूची बॉर्डर चेकपोस्ट आहे हा. आता ऑलमोस्ट आपण बॉर्डरलाच आहे आणि आता आपण थोड्याच वेळात हळूहळू जम्मू आणि काश्मीरमध्ये आपण प्रवेश करू. पुढून मला इथून लेफ्ट दाखवतोय 400 मीटरवरती. I hope की रस्ता चांगला असेल यार. हो चांगला आहे, चांगला आहे. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन BRO आलेले आहेत. आता BROच्या अंडर हे सगळे रोड्स येतात, कारण हे बॉर्डरच्या आजूबाजूचे रोड्स सर्व BRO सांभाळते. पण रात्रीच्या टायमाला आहे ना हे रस्ते खूप रिस्की आहेत, कारण आजूबाजूला ना कोणच नसतं आणि काय एक शॉप उघडं नसतं. आता लकीली आम्हाला ते हॉटेल मिळालं म्हणून, तो पण आम्हाला 3,500 आणि 4,000 बोलत होता एका नाईटच्या स्टेचे. मग त्याला कमी करून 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 आम्ही 2,800वर आणला. एक AC room आणि एक नॉन AC room त्याने दिला.
बट ठीक आहे, आता काय करणार, आता रात्रीची वेळ आहे तर आपल्याला कुठे रिस्क पण नाही घ्यायची होती. मग आम्ही तिथे झोपून गेलो, कारण आपल्यासोबत मुलीसुद्धा आहेत, म्हणून बोललो की चला स्टे करूया. जिकडे दिसतंय ना तिकडे तिकडे भात शेती, भात शेती, गहू शेती, ज्वारी मला या ठिकाणी दिसतंय. आता आहे ना BROचे आहे ना असे आता एक सिम्बॉलिक आहे ना स्टोन येतील किंवा ते बोलतात ना कॉट्स, त्याच्यावर लिहिलेले असतात. एवढे भारी लिहितात ना BROवाले. आता पाठी काय लिहिलेलं माहीत आहे, फास्ट ड्राईव्ह लास्ट ड्राईव्ह. <laughs> सही आहे यार, कुठून सुचतं, कैसे कर लेते हो आप ये. आता कालपासून मी गाडी चालवतोय, तर मला गाडीने काल तर म्हणजे नंतर बोलतात ना जसं पंजाबच्या नंतर मला काय प्रॉब्लेम नाही दिला गाडीने, व्यवस्थित चालते, टकाटक चालते एकदम. आणि मध्ये मध्ये काय आता जो ग्लिच होत होता किंवा जो मिसिंगचा प्रॉब्लेम होत होता तो सुद्धा निघून गेला, चेकलाईटसुद्धा निघून गेली आहे. I hope की अशीच गाडी चालेल, खूप गाडी चांगली परफॉर्म करते, बस अशीच करत राहू दे. आणि हे व्हिडिओ आहेत ना थोडे लेट येत आहेत, त्याचं कारण हे की आता एवढा दिवस हेक्टिक होतो आहे, दिवसाला 650-700 किलोमीटर आम्ही क्रॉस करतोय, तर व्हिडिओ एडिटिंगचा टाईमच मिळत नाही. तर मुंबईला येऊनच हे सगळे व्लॉग एडिट झाले, तर त्याच्यामुळे एवढा उशीर झाला व्लॉग यायला. तर तुम्ही जे पेशन्स ठेवले आहेत आणि तुम्ही जे बघताय आणि आपल्याला एवढं भरभरून प्रेम देताय ना, त्याचा मी खरंच ऋणी आहे आणि खूप आभारी आहे. बाकी पंजाबचे हे रस्ते एन्जॉय करा यार. आता मी जिथे हॉटेलमध्ये थांबलेलो ना तिथे ते पापाजी आहेत, त्यांना मी विचारलं की ह्या पंजाबमध्ये फ्लड कुठे आलेला, आता रिसेंटली फ्लड आलेला 10-15 दिवसाआधी, तर नक्की कुठे आलेला, कारण मला असं काही इथे पूरजन्य परिस्थिती तर काही दिसत नाही आहे. आणि सोशल मीडियावर असं काय काय दिसत होतं की बाबा किती झालं आहे आणि किती काय, तर ते बोलले नक्की कुठे आलेला, तर ते बोलले की ते ह्या साईडला नाही झालेलं, ते झालेलं करतारपूर साईडला, डेरा बाबा नानक साईडला. मी बोललो अच्छा ओके, करतारपूर म्हणजे ऑलमोस्ट पाकिस्तान बॉर्डर झाली, कारण तिथे कॉरिडॉर आहे करतारपूरचं. काय वाटतंय यार, आजूबाजूला शेत दोन्ही साईडला आणि मधून रस्ता. इकडे आलोय ना, मला पंजाबमध्ये सरसो का साग आणि मक्के दी रोटी ते खायचं होतं, पण ते आता जाऊ दे, वेळ नाही आपल्याकडे. तर इथे कुठेतरी धाबा बघून मस्तपैकी खाल्लं असतं. इकडची ही झाडं बघा ना कशी आहेत, एकदम मोठीच्या मोठी ताडामाडासारखी वाढलेली झाडं आहेत. हा बघा, हा रस्ता वाहून गेलेला, रस्ता वाहून गेला आहे बघा, टेम्परवरी इकडे रस्ता बनवलाय. चल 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 काके, काके एवढा हळू का चालतोय काके, मला तरी जाऊ दे. हो बघा काय हाय यार, काय वाटतंय हे यार, एक नंबर.
आता छडवालमधून आपण आता लागलो आहोत मेन हायवेला आणि मेन हायवेची दुरावस्था झालेली आहे. चल चल, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, पुढे चांगलं आहे. चला आता इथून श्रीनगर मला दाखवत आहे 260 किलोमीटर. गावागावातून मस्त फिरत फिरत आलोय पंजाब आणि काश्मीरच्या. आणि आता ऑफिशियली आपण जम्मू काश्मीरमध्ये आहे. अरे हायवे परत सोडायला सांगतोय आम्हाला. कुठून गावागावातून घेऊन जाते ही गुगल आंटी ना, काय समजत नाही मला. हे बघा इथे लँडस्लाईड झाली आहे बघा, खतरनाकवाली लँडस्लाईड झाली आहे. पूर्ण डोंगरच आलाय खाली यार. रस्त्याची हालत बघा. हे बघा, हे सगळी माती ठिसूळ माती आहे ही. कधी घळघळत खाली येईल ना काही सांगू शकत नाही. हे बघा, हे दोघे बघ असे चालतात. भाई समोरून गाडी आली तर कशी ओव्हरटेक करणार. आता पूर्ण हा घाट एरिया लागला आणि आता आपण थोडं थोडं अल्टिट्यूड आता आपण चढायला सुरुवात केली आहे. श्रीनगरवरनं जर तुम्ही ट्रॅव्हल करत असाल ना लेह लडाखसाठी, तर हा एक बेनिफिट चांगला असतो की जो अल्टिट्यूड असतो ना तो हळूहळू वर जातो. आणि हेच जर तुम्ही मनालीवरनं गेलात ना तर मनालीवरनं जो अल्टिट्यूड आहे ना तो डायरेक्ट हाय होतो. तर त्याच्यामुळे AMSचे चान्सेस जास्त असतात, म्हणजे हाय अल्टिट्यूड सिकनेस. तुम्ही जर ट्रॅव्हल करत असाल तर श्रीनगरवरनं करा, कारण तुम्हाला ॲक्लमटाईज व्हायला थोडा टाईम लागेल. हे बघा लँडस्लाईड बघा, पूर्णच्या पूर्ण घरळ पूर्ण खाली उतरली आहे ती पूर्ण मातीची. रस्त्याची वाट लागली आहे. सावकाश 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 सावकाश, चिकट माती आहे, सावकाश. तरी नशीब या ठिकाणी पाऊस नाही पडला. पाऊस पडला असता तर अजून वाट लागली असती.
A few moments later.
अरे बापरे, ज्याची भीती होती तेच झालं यार. शे, पाऊस नाही आला पाहिजे होता. गोप्रो जरा काढून ठेवावं लागेल, वॉटरप्रूफ नाही आहे. पॅन्ट त्याच्यातच आहे. शी यार. हां नाही नाही, ठेव ना इथे, ठेव ठेव. गोप्रो वॉटरप्रूफ नाही आहे, त्याला वॉटरप्रूफ विचार करतो, गोप्रो काढून ठेवतो. मित्रांनो, जसं आम्ही जम्मूच्या रोडला लागलो ना टुवर्ड्स श्रीनगर आणि उधमपूरच्या दिशेने जाताना एवढा जबरदस्त पाऊस भेटला ना. हे बघा, आता इथे आम्ही पोचलेलो आहोत. इथे वरती लिहिलंय बोर्डवरती उधमपूर 22 किलोमीटर आहे, उधमपूर 22 किलोमीटर आहे, श्रीनगर 202 किलोमीटर आहे, कारगिल 417 आहे आणि लेह 621 आहे. लेह 621 आहे, म्हणजे अजून बराच टप्पा बाकी आहे आपला. पण पाठी क्लायमेट बघा ना किती मस्त झालंय, जबरदस्त क्लायमेट झालंय. इथे पाठी एक छोटीशी नदी वाहते, खूप सुंदर वाटतंय. आणि आता उधमपूरला आता स्टॉप घेऊया, नाश्ता वगैरे करूया. मध्ये तो रस्ता दाखवायला नाही मिळाला कारण खूप पाऊस होता, गोप्रो वॉटरप्रूफ नव्हता, तर बोललो कॅमेरा बंद करतो. तर आता पुन्हा आपण मोटो व्लॉग सुरुवात करूया. चला तुम्ही मोटो व्लॉग हा एन्जॉय करा आणि उधमपूरपर्यंतचा रस्ता आहे ना थोडक्यात मी तुम्हाला दाखवतो आता कसं आहे. चलो.
ऐ ग, उधमपूर 22 किलोमीटर पोचू. चला 20 मिनिटात पोचू. इकडचा क्लायमेट आहे ना जबरदस्त आहे, म्हणजे जरा पण समजत नाही कधी पाऊस येतो कधी निघून जातो. आणि लँडस्लाईड तर अशा झालेला ना पाठी, आता पावसामुळे तुम्हाला दाखवायला नाही मिळालं मला, पण पूर्णच्या पूर्ण दरडच कोसळलेली. आणि आता एक सीन काय माहिती आहे, इथे नेहमी ट्रॅफिक असतं, नेहमी एवढं खतरनाक ट्रॅफिक असतं ना. पण आता पाठी आहे ना सर्व टेम्पोजना आहे ना अडवून ठेवलं आहे, पुढे जायलाच देत नाही. का त्याला लँडस्लाईड झाली आहे, त्याच्यामुळे पुढे ट्रक सोडत नाहीत. तर हे जे ट्रक्स आहेत ते इकडचे लोकल ट्रक्स आहेत. पाठी पूर्ण ट्रक्सची लाईन लागलेली लिटरली. तर ते अजून काम चालू आहे ती लँडस्लाईड हटवायचं. तर ती जेव्हा हटणार तेव्हा मग या लोकांना सोडणार. तर म्हणून हे रस्ते आता खाली खाली भेटत आहेत. बट एक निगेटिव्ह पॉईंट हे आहे, हे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण बघा दगड बघा कसला खाली आलाय. तर मी बोलवतो तर एक निगेटिव्ह पॉईंट असा आहे की आपला जो कंटेनर आहे ज्याच्यात आपल्या सर्व रायडर्सचे बाईक्स आहेत, तो कंटेनरसुद्धा अडकलाय, त्यालासुद्धा पास व्हायला देत नाहीत श्रीनगरला. बाप रे बाप, ओ भाई साब, केवढे मोठे मोठे दगड आहेत बघा, बाप रे. पुढे बघा लिटरली आता ढगांमध्ये जाऊ आम्ही असं वाटतंय मला. बघा, पूर्ण ढग खाली आलेत. माळशेज घाटाचा फील येतोय मला. हा खूप एक्स्ट्रीम आहे. माळशेज घाट तर काय आहे तो तेवढाच पॅच आहे फक्त, हे तर कंटिन्यू असेच पॅच आहेत. आणि हे बघा ना दरड बघा, हे बघा केवढूसा रस्ता राहिलाय बघा दरड कोसळून, पूर्ण घळघळत खालीच येते डायरेक्ट. ॲक्च्युली डोंगर फोडून रस्ते बनवलेत ना, त्यामुळे असं होतं. हे बघा आता हा डोंगर फोडून बघा मधून कसा रस्ता गेला. तर ऑब्व्हियसली ह्याची जी पकड आहे ती लूज होणारच ना, पण काय करणार, प्रगती ही अधोगती आहे. हा बघा रस्त्याला भेग बघा कशी पडली आहे बघा, कधी पण जाऊ शकतो हा रस्ता खाली. व्हायला ब्रिज बघा रेल्वेचा केवढा मोठा आहे. अरे बघा, हे बघा BRO काम करतोय बघा, वेल डन BRO, लवकर लवकर काम करा, ट्रक्स जाऊ द्या. बघा रस्ते बघा, रस्ते बघा, रस्ते बघा, रस्ते बघा. लँडस्लाईडचं काम जोरो शोरो से चालू. जय महाकाली. हे बघा पूल लागलाय कुठला तरी. आता हवा भरायला थांबलोय. पुढच्या टायरात 24 PS दाखवते. आता ह्याच्यावर तर मला भरोसा नाही, कारण थोडं ग्लिच झालं असेल. पाठी 32 दाखवते, तरी एकदा चेक करून घेतो, कारण पुढे काय मिळेल की नाही काय माहीत नाही. आता उधमपूर इथून फक्त 5 किलोमीटर आहे.
गाडीमध्ये थोडी हवा कमी होती, आता गाडी बरोबर चालते, पिकअप पण चांगला देते. मगासपासून नुसती बसून बसून चालत होती. बरं आलं हवा भरून घेतली, आता पुढे काय टेन्शन नाही. हवा भरल्यावर गाडी काय पळते यार, खूपच टायर बसलेला यार, एकदम असं बस दबून दबून चालल्यासारखी वाटत होती. आता मस्त पिकअप घेते. जबरदस्त भूक लागली आहे, सकाळी काय न खाता निघालोय. आता इथे खाऊया मस्त काहीतरी यार, खूप भूक लागली आहे यार. हो सर जी, श्रीनगर जाने के लिए, श्रीनगर श्रीनगर जाने के लिए सीधा ना, ठीक है, thank you. उधमपूर तर सरळ गेलं, पण आपल्याला उधमपूरला नाही जायचं आहे. आता आपण उधमपूरमध्येच आहे ऑलमोस्ट. होतो उधमपूर 2-3 किलोमीटर दाखवत होतं. आता इथून सरळ श्रीनगर आहे. आता बघूया इन बिटवीन काय खायला आहे का इकडे. उधमपूरमध्ये पण काय खायला एवढं मिळालं नाही, पण ठीक आहे, चांगलं आहे की हवा भरायला मिळाली. आता गाडी ॲटलिस्ट दबून दबून तर नाही चालणार. ओ ओ ओ ओ, मोठ्या गाड्यांना बंद केलं हा हायवे. पाठी दगड लावलेले दोन मोठे. आता आपला कंटेनर कसा येईल काय माहिती. देवा उद्यापर्यंत ओपन होऊ दे रे बाबा. 16ला आमची राईड आहे, 15ला आम्हाला गाड्या हव्यात श्रीनगरला. करलाई खलकी, करलाई खलकीला पोचलोय. फूड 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 सयाल सल्लन. अच्छा गावात काय नाव आहे तिकडे, सयाल सल्लन, लल्लन टाप नाम. तर रेस्टॉरंट खूप कमी आहे इकडे. तुम्ही आलात ना, खाण्याचे ऑप्शन खूप तुम्हाला कमी मिळतील. मी चायनीज लिहिलं, चायनीज रेस्टॉरंट, तर तिकडे विचारलं बाबा चायनीजमध्ये काय आहे, तर मला बोलले की फ्राईड राईस नहीं मिलेगा, कुछ नहीं मिलेगा. बोलो क्यों ऐसा? बोलतो चायनीज में चाउमीन है. मी बोललो चाउमीन? तर मला तो नूडल्ससारखा प्रकार वाटला. तो बोलला चाउमीन. तर बोललो ठीक आहे भाई, ला दे चाउमीन. चाउमीन आणला आणि ते नूडल्सच होते, पण ते एवढे विचित्र लागत होते ना, तर मी बोललो यार झक मारली आणि मागवलं. बोललो सगळी चायनीज खायची हौस फिटून गेली माझी. खूप घाणेरडीवाली लँडस्लाईड झाली आहे मित्रांनो इकडे, बेकार बेकार भाई. हे बघा ना काय सीन झालाय बघा इकडे यार. हा इच्छा दिशाला उतरवलं मी, पुढे चालत जायला सांगितलं, कारण रिस्क नाही घेऊ शकत आहे. बघा राजमाचीपेक्षा बेकार ऑफरोडिंग झाली इकडे. आपलं कंटेनर आहे ना खूप मुश्किल आहे बाईक्सचा, काहीतरी जुगाड करावा लागणार आहे. बापरे, गणपती बाप्पा मोरया. नशीब गाडीला ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे.
बेकार भाई बेकार, पूर्ण डोंगरच्या डोंगर खाली आला यार. हे बघा, पाय बघा माझे. शिट. ओ भाई साहब, वॉटरफॉल बघा यार, एक नंबर. काय वाटतंय यार.
वेदू, ठीक आहे, चल.
बापरे, हालत खराब झाली. एवढं ट्रॅफिक आहे आणि एवढी मोठी लँडस्लाईड झाली आहे ना श्रीनगर आणि जम्मूच्या या रस्त्यावर, हायवेवर. पूर्ण हायवे खचाखच ब्लॉक झालेला आहे आणि जरा पण चान्सेस नाही. तर इथे आम्ही थोडं रेस्ट करायला थांबलो. पेट्रोल पंप आहे हा HPचा. तर बोललो इथे नाश्ता वगैरे करून घेऊया, थोडं कॉफी वगैरे पिऊया आणि मग निघूया पुढे. रस्ता फुल क्लिअर आहे, बट तिथे पाठी खूप भयानक अवस्था झाली आहे. जवळजवळ अख्खाच्या अख्खा डोंगर रस्त्यावर पडला आहे आणि BRO खूप चांगलं काम करते. एवढं फटाफट त्याने मॅनेज करतायत, बाईक्सवाल्यांना जाऊ देत आहेत, छोट्या गाड्यांना जाऊ देत आहेत आणि रस्ता क्लिअर करतायत फटाफट. हॅट्स ऑफ BRO यार, खरंच. बाईकची हालत बघा काय झाली आहे त्या चिखलामधून. हे बघा, ह्याच्यात तर पूर्ण पाणी जमा झालं आहे यार. हे बघ. पाऊस, माझ्या बॅगा पूर्ण भिजल्या असतील आता टोटल सामान विमानातलं. टेस्ट कर आणि सांग मला कशी आहे कॉफी. चांगली आहे? दाखव मला. एकटी एकटी पिते, लाज नाही वाटत? सो ही हॉट कॉफी मी मागवली आहे. हिची टेस्ट बघ. ही काय कोल्ड कॉफी नल्ला आपलं.
झालं? अजून काय राहिलंय बोलायचं?
अजून काय? काय झाडी, काय डोंगर, रस्ते नाही पण आहेत रस्ते, पण निसर्गाचा प्रकोप त्या रस्त्यांवर दिसतोय. टुवर्ड श्रीनगर. आता कुठे थांबायचं नाही, खूप जास्त मोठा ब्रेक घेतला तिथे आम्ही. जवळजवळ ऑलमोस्ट 1-1.5 तास थांबलो मस्त टाइमपास करत. हा कुठला टनल आहे? Chenani Nashri tunnel way limited. Lights बघ कशा लावल्यात एकदम. गणपतीला फोकस कसे लावतो आपण, बट एकदम डीम लाईटी आहेत आणि बाजूला बघा अशा लाईट्स लावल्यात आणि क्लिअरली लिहिलेलं नो ओव्हर स्पीडिंग आणि नो ओव्हरटेकिंग. म्हणजे तुम्हाला एकच स्पीड पकडून एका पाठोपाठ एक जायचं आहे. मस्त बनवलं आहे ना टनल दिशा. सिरियसली यार, खूप चांगली कामं केली आहेत यार इकडे. तर मित्रांनो, हे बघा, आता आपण अशा ठिकाणी पोचलोय ना की जिथून अमरनाथची जी यात्रा चालू होते ना, तो स्पॉट आलाय. आता तिथे पाठी बोर्ड लावलेला, अमरनाथ जी यात्रा क्षेत्र में आपका हार्दिक स्वागत है.
आणि बाजूला नदी आहे आणि मी असा ट्रॅव्हल करतोय. आणि आता बोर्ड आला, इथे लिहिलं असेल काहीतरी किती किती किलोमीटर आहे. मैतारा 5 गुल श्रीनगर 135 आहे. फायनली आता आपलं जे मुंबई टू श्रीनगरचं जे डेस्टिनेशन होतं ते आता 135 उरलं आहे. म्हणजे आपले सर्व रायडर्स फ्लाईटने येणार आहेत आणि आपल्याला श्रीनगरला भेटणार आहेत. देवाचे खूप खूप आभार, खूप त्याने आम्हाला हेल्प केली, प्रत्येक सिच्युएशनला पाठीशी राहिलास, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद देवा. थोडंसं आता 135 बाकी आहे, त्याच्यात पण तुझी साथ असू दे. त्याच्यानंतर पुढे आमचं पूर्ण लेह लडाख सर्किट आहे, त्याच्यात पण तुझी कृपा दृष्टी अशीच आमच्यावर असू देत, आम्हा सर्व रायडर्सवर असू देत आणि आपल्या सर्व व्ह्युअर्सवर असू देत. महाराष्ट्रापासून खूप लांब, आपल्या कर्मभूमीपासून, आपल्या जन्मभूमीपासून खूप लांब आलो आहे. प्राऊड पण वाटतंय, आपल्या महाराष्ट्राला मिस पण करतोय, मुंबईचा वडापाव स्पेशली मिस करतोय मी, ते सिरियसली सांगतो. बट ठीक आहे, इकडचं लोकल फूड पण आपण टेस्ट केलं पाहिजे. पण पराठे खाऊन खूप कंटाळा आला आता मला, बस झालं यार, <laughs> पराठेच खातोय 2-3 दिवस. ग सगळे आर्मीचे ट्रक बघा जात आहेत. श्रीनगर इथून मला फक्त 100 किलोमीटर दाखवत आहे हार्डली. पाठी फुल चक्का जाम झालेला, फुल चक्का जाम. एक साईड तर पूर्ण कंटेनरने पूर्ण हे होऊन गेलेली. हे बघा, कंटिन्यू तुम्हाला CRPFचे जवान आपले या ठिकाणी तैनात मिळतील, कारण हा एरिया तसा आहे ना, खूप सेन्सिटिव्ह एरिया आहे. पाकिस्तान बॉर्डरसुद्धा बाजूला आहे आणि श्रीनगर तर तुम्हाला माहीत आहे. तर रिसेंटली काही महिन्यांपूर्वीच काय तिकडे झालेलं पहलगाममध्ये, तर थोडं जास्त अलर्ट राहावं लागतं. म्हणून अशा सेन्सिटिव्ह एरियांमध्ये आर्मीवाले आणि CRPFवाले तुम्हाला जास्त दिसतील. हे बघा ना, कंटिन्यू ट्रक्स चालू आहेत. हा बघा, हा बघा, हा तर पूर्ण जमीनदोस्तच झाला याच्यात. बापरे, पूर्ण लँडस्लाईड त्याच्या अंगावर आली आहे JCBवर. त्या कंटिन्यू गन घेऊन आहेत बघ ना दिशावरती CRPF आले. हा बघ, हे पण वर आहेत बघ, बस गन घेऊन सरळ डायरेक्ट पट्टसे headshot. Don't underestimate a power of a Splendor. आता माझ्या समोर स्प्लेंडरवाला चाललाय, मी बघा 100ला क्रूज करतोय भाई, तो माझ्या बाजूने मला ओव्हरटेक करून गेला. हा बघा, हा श्याम मायला साला स्प्लेंडरवाले कधी 100 क्रॉस करायला लागले यार, ते पण विथ पिलियन पाठी लगेच सोबत. कमाल आहे यार. Don't underestimate a power of a Splendor bro, Lord Splendor. हा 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 गारटलो पूर्ण यार. हा फायनली बाहेर आलो. हा टनल आला ना भाई, आतमध्ये असं बर्फासारखं फ्रीज झालं एकदम, हात बीत पूर्ण थंड पडले असे.
बघा, पूर्ण थंड झाले हात, असं वाटलं फ्रीझरमधून बाहेर काढला आम्हाला. तर मित्रांनो, आता श्रीनगरमध्ये ना आपण पोचू. हार्डली 20 ते 25 किलोमीटर श्रीनगर दाखवत आहे आणि एक प्राऊड फील होत आहे आपल्या इंडियन आर्मीबद्दल. प्रत्येक 100 मीटरवर तुम्हाला CRPFचा जवान दिसेल इथे, 100 ते 200 मीटरवर. हे बघा, प्रत्येक ह्याची चेकिंग होते. स्लो जायला सांगतायत रेड आपले हे दाखवून. आता इथे I think checking होईल वाटतं. कशाला थांबवलंय काय माहिती. तर आता पाठी आम्हाला थांबवलेलं तिकडे, काय चेकिंग वगैरे नव्हती, बस रँडम असं सगळ्यांना थांबवून ठेवलेलं, कारण ह्या रोमधून आपले CRPFचे जवान जात होते, म्हणजे त्यांचा मोठा कॉन्वे जात होता, सर्व त्यांचे बसेस होते. तर त्याच्यामुळे ॲज अ सेफ्टी रिझन सर्व लोकांना थांबवून ठेवलेलं, कारण पुलवामाच्या वेळी पण असंच झालेलं. आपल्या जवानांचा कॉन्वो जात होता आणि त्यांच्यावर एक भ्याड हल्ला झालेला तेव्हा, खूप दुःखद. तर त्याच्यामुळे सेफ्टी रिझन इकडे सर्व लोकांना CRPFच्या जवानांनी थांबवून ठेवलेलं. पण खरंच हे आपले जवान इकडे आहेत म्हणून खरंच आपल्याला एवढं फिरता येत आहे यार, नाहीतर खूप सेन्सिटिव्ह एरिया हा. घ्या, आलो श्रीनगरला. डल लेक जवळच आपण एक रूम घेऊ, जे घंटाघर आहे ना तिकडे. सो फायनली मुंबईवरून आता आपण पोचलेलो आहोत श्रीनगरला आणि माझ्यासमोर पाहताय श्रीनगरचा लाल चौक, घंटाघर. आता इथेच कुठेतरी चांगला हॉटेल स्टे बघूया आपण. हा बघा, हा आहे श्रीनगरचा लाल चौक आणि हा घंटाघर आहे. इथे भरपूर जण फोटोज वगैरे काढतात. चला, इथेच जवळपास कुठेतरी थांबूया जिथे प्रॉपर पार्किंगची सुविधा असेल व्यवस्थित. रात को रुकना है.
कितना नाइट का स्टे है?
आज रुकना है, कल का बोलता हूँ आपको. हमारे और लोग आ रहे हैं, 4 लोग हैं पीछे.
कितना तक होना चाहिए वो?
हाँ,
कितना तक होना चाहिए रूम?
रूम कैसे स्टार्ट है आप बताओ.
हमारे पास 1500 भी है, 2000 वाला भी।
अच्छा, आप देख सकते हैं?
हाँ, देख लो।
कहाँ ज़्यादा दूर है यहाँ से?
नहीं नहीं नहीं, पास में है। ये अपना लेक साइड पे अपना हाउस बोट भी है, होटल भी है। अगर हाउस बोट में हाउस बोट होटल ही।
हाउस बोट नहीं चाहिए. नहीं नहीं, हाउस बोट गाड़ी वगैरह सही से लगे ऐसे वो दिखा दो.
अपना महाराष्ट्र से बहुत लोग आता है।
हाँ, सही है.
हाँ, हेलो, असं काय तुझे?
तर मित्रांनो, फायनली श्रीनगरला स्टे करून आपण आपल्या गाडीचा जो प्रॉब्लेम होता तो आपण प्रॉपरली येझदीच्या सर्व्हिस सेंटरला दाखवला. श्रीनगरमध्ये सर्व्हिस सेंटर होतं येझदीचं. सो तिकडे खूप चांगलं प्रोफेशनली ट्रीट केलं आमच्यासोबत. प्रोफेशनली जो प्रॉब्लेम होता तो सॉल्व केला. ॲक्च्युली मिसिंगचा जो प्रॉब्लेम येत होता माझ्या गाडीमध्ये तो फ्यूल फिल्टरमुळे येत होता. सो फ्यूल फिल्टर आहे ते चेंज केलं, नवीन फ्यूल फिल्टर टाकलं आणि त्याच्यानंतर माझी गाडी एकदम प्रॉपरली चालायला लागली. तुमचे बरेच प्रश्न येत होते की दादा, गाडीमध्ये नक्की काय प्रॉब्लेम होता, गाडी का मिसिंग मारत होती. श्रीनगरमध्ये आम्ही स्टे केला आणि दुसऱ्या दिवशी आम्ही राईड चालू केली ती लेहच्या दिशेने. तर तो व्हिडिओसुद्धा, ह्याच्यानंतरचा व्हिडिओ श्रीनगर टू लेह हा पाहायला तुम्ही विसरू नका, कारण आपले बरेचसे रायडर्स आपल्याला श्रीनगरवरनं जॉईन करणार होते. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून तुम्ही सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया ह्याच्या पुढच्या प्रवासात, म्हणजे श्रीनगर टू लेह या प्रवासात. धन्यवाद.